नमस्कार मित्रांनो, मला या आपल्या नदीची दुरावस्था पाहून खूप मनाला खेद वाटतो की आपण मुंबईसारख्या स्वच्छ चांगल्या नगरीमध्ये राहतो आणि आपल्या परिसराची आपण दुरावस्था काय करतो. त्याचं प्रत्येक व्यक्तीला भान असायला हवं की आपल्या घराच्या शेजारचा जो परिसर आहे तो अतिशय सुंदर आणि अतिशय उत्कृष्ट असा आपण ठेवायला हवा. तशी डोळ्याने पाहायला गेलं तर परिस्थिती दिसून येत नाही. त्या नदीच्या काठीसुद्धा इतका कचरा, घाण, फार वाईट परिस्थितीमध्ये आपल्या करंजाड्याच्या तिथे एक पुलाच्या खालची नदी आहे, तिथे काय अवस्था आहे मित्रांनो पहा. त्या नदीच्या देवीला सुद्धा इतकं वाईट वाटत असेल की मी सर्वांचं सगळ्या बाबीतनं दोन रुपयाचा फायदा करून देत असते आणि आपली अवस्था काय त्या नदीची करून टाकतात. बिचारी नदी माता रडते.